आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात झिकाचा धोका वाढला, गर्भवती महिलेला संसर्ग, पाचवा रुग्ण आढळल्याने खळबळ. पुण्यात झिकाचा धोका वाढताना दिसत आहे. शहरातील एरंडवणे परिसरातील एका गर्भवती महिलेला झिकाचा संसर्ग झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या पाचवर पोहोचली आहे. दरम्यान झिकाचा रुग्ण आढळून आलेल्या परिसरात महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तापाच्या रुग्णाचे सर्वेक्षण सुरू आहे. एरंडवणा परिसरामध्ये झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळले होते. आता पुन्हा एका रुग्णाची भर पडली आहे. एरंडवण्यातील गणेशनगर भागातील गर्भवती महिलेला झिकाचा संसर्ग झाल्याचं समोर आलंय. संपूर्ण संसर्ग झालेल्या गर्भवतीची मे महिन्यात सोनोग्राफी चाचणी केली होती. त्या अहवालामध्ये झिकाचा काहीही परिणाम दिसून आलेला नसून महिलेची प्रकृती स्थिर आहे. गर्भवतीमध्ये झिकाची कोणतीही लक्षणे आढळून आली नाहीत अशी माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. एरंडवणे परिसरात याआधी झिकाचे दोन तरुण आढळले होते. त्यामध्ये सेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्यांच्या पंधरा वर्षीय मुलीचा समावेश होता. आता या परिसरात एका गर्भवतीला संसर्ग झाल्याने रुग्णाची संख्या तीन वर गेली आहे. तसेच मुंडव्यात सत्तेचाळीस वर्षीय महिला आणि तिचा बावीस वर्षीय मुलगा यांना झिकाचा संसर्ग झालेला आहे. त्यामुळे शहरातील एकूण रुग्णसंख्या पाच वर पोहोचली आहे. झिका रुग्णांच्या संपर्कात आलेले आणि तापाची लक्षणं असलेले त्यांचे कुटुंबीय आणि इतर व्यक्तींच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेकडे एन I V कडे पाठवण्यात आली असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे.